विकासाच्या बाबतीत सातत्याने दुर्लक्षित राहिलेल्या गोंदिया जिल्ह्याच्या सालेकसा तालुक्यातील भजेपार बोदलबोडी गावातील वाघ नदीवर मोठे पूल मंजूर असून 2 वर्षापासून बांधकाम रखडलेले असून बांधकामासाठी खोदकाम करून खड्डे व ढिगारे अर्धवट ठेवल्याने जुना मार्ग देखील बंद झाला. त्यामुळे नागरिकांना 1 किलोमीटर अंतर जाण्यासाठी 15 किलोमीटरची फेऱ्याने पायपीट करून जावे लागत असल्याने गावकऱ्यांमध्ये आक्रोश पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात गावकऱ्यांनी अनेकदा निवेदन देऊन सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाने दखल न घेतल्याने अखेर संतप्त झालेल्या दोन्ही गावातील नागरिकांनी नदीपात्रात उतरून अर्ध जलसमाधी आंदोलन करून शासनाचा निषेध केला आहे.
सालेकसा तालुक्यातून वाहणारी वाघनदी, या वाघनदीवर या भजेपार आणि बोदलबोडी दरम्यान पूल व्हावा ही मागणी खरं तर मागील जवळपास 50 ते 60 वर्षापासून सुरळीतपणे सुरू होती. त्याच्यानंतर कशीबशी ही मागणी पूर्ण झाली. 2 वर्षाच्या आधी पुलाचं बांधकाम करण्यासाठी संबंधित कंत्राटदाराने खोदकाम केलं. त्याच्यानंतर त्यांनी दगड लागल्याचं कारण समोर करून बांधकाम बंद केलं. परंतु जो आधीचा सुरळीत रस्ता सुरू होता तो बंद झाला आणि पुलाचं बांधकामसुद्धा या ठिकाणी बंद झालं. त्यामुळं गावातील प्रचंड नागरिकांना या ठिकाणी त्रास सहन करावा लागला आणि मागील 2 वर्षापासून आम्हाला 8 दिवसानंतर काम सुरू होईल, 15 दिवसानंतर सुरू होईल, पुढच्या महिन्यामध्ये होईल अशी विविध आश्वासने आम्हाला देण्यात येत आहेत. म्हणून अखेर आम्ही या त्रासाला कंटाळून आज अर्धजल समाधी आंदोलन सुरू केलं आहे. जेव्हापर्यंत आम्हाला ठोस प्रमाणात काहीतरी आश्वासन मिळणार नाही तेव्हापर्यंत हे आंदोलन आम्ही सुरळीत ठिकाणी या ठिकाणी सुरूच ठेवणार आहोत.
भजेपार ते बोदलबोडी हा मार्ग जो पुलाचं बांधकाम आहे, 2 वर्षापासून आम्हाला खोटं आश्वासन देत आहेत. आम्हाला सांगत आहेत की दगड लागलेला आहे, त्याकरिता हा बांधकाम बंद करण्यात आलेला आहे. परंतु 2 वर्ष लागतात का हा काम सुरू करण्याकरिता? काही कागद असंही सांगत आहेत की कागदपत्राची काही कमतरता आहे. कागदपत्राची कमतरता 2 वर्ष लागत नाही. आम्हाला बोदलबोडी ते भजेपार जाण्यासाठी फक्त 3 किलोमीटरचं अंतर आहे, परंतु 15 किलोमीटरचा आम्हाला अंतर लागावं लागत आहे. तर त्याकरिता आमच्या बोदलबोडी आणि भजेपार या दोन्ही नागरिकांना पुष्कळ त्रास होत आहे. त्याकरिता आम्ही हा तीव्र अर्ध जलसमाधी आंदोलनाचा आयोजन केलेलं आहे आणि जोपर्यंत ह्या पुलाचे बांधकाम सुरू होत नाही किंवा जोपर्यंत बांधकाम विभागाकडून आम्हाला लेखी स्वरूपामध्ये पत्र मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे अर्ध जलसमाधी कायम ठेवू.
आता काय सांगणार, आमच्या फुल्या बनेल तर चांगला होईल, नाही तर त्याला बिलकुल येथून खेदाडाचंच काम आहे. माझ्या नाव माझा गंगाबाई आहे, पण त्याला चांगले ना एक सोयी करीन नेताला. मी आता 8-10 दिवस राहू आम्ही की सालेकसाला जाऊन, गोंदियाला जाऊन, तहसीलमध्ये जाऊन ना, का म्हणतात गोंदियाच्या
जिल्हा गोंदिया.
जिल्हा नाही, कलेक्टर ऑफिसला जाणार आहो.